यवत येथे व्हॉट्सअॅप पोस्टवरून हिंदू मुस्लिम तणाव, मशीद तोडफोड, दगडफेक, पोलिसांचा अश्रुधुराचा मारा करण्यात आला. यवत, दौंड, पुणे, 1 ऑगस्ट 2025. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावात एका व्हॉट्सअॅप पोस्टमुळे हिंदू मुस्लिम समुदायात तणाव निर्माण झाला. सोमवारी रात्री एका मुस्लिम तरुणाने व्हॉट्सअॅप ग्रुपवर धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट टाकल्याने संताप उसळला. यानंतर काही तरुणांनी गावातील मशीद तोडफोड केली आणि पोस्ट टाकणाऱ्या तरुणाच्या घरावर दगडफेक केली. घटनेची माहिती मिळताच यवत पोलिसांनी तातडीने कारवाई करत अश्रुधुराच्या नळकांड्या हवेत झाडून जमाव पांगवला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर भादंवि कलम 295 आणि इतर कलमांनुसार गुन्हा दाखल झाला आहे. मशीद तोडफोड आणि दगडफेकी प्रकरणी स्वतंत्र तपास सुरू आहे. पोलीस पोस्टच्या मूळ स्रोताचा शोध घेत असून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. स्थानिक नेते आणि सामाजिक कार्यकर्ते गावात शांतता आणि सलोखा प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रशासनाने नागरिकांना संयम राखण्याचे आणि सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करण्याचे आवाहन केले आहे. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. ही घटना सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे सामाजिक सलोख्याला निर्माण होणाऱ्या धोक्याची जाणीव करून देते.